एक एक याला जोडूनच एक माहिती सांगतो माझ्याकडे एक मतदारसंघ आहे त्यामध्ये शून्य हाऊस नंबर आहे डॅश हाऊस नंबर आहे शेकडो नाव शेकडो घर आहेत त्याच्यात उद्गारवाचक उद्गार वाचक चिन्ह आहे डॉट आहे ब्लँक हाऊस नंबर आहे असे तीस तीस चाळीस चाळीस हजार घर आहे आणि त्यामुळं एका घरात एकशे अठ्ठ्याऐंशी नावं दोनशे नावं आता शून्य आहे ना शून्य हे एक झालं शून्य शून्य ही वेगळी कॅटेगरी झाली शून्य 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 ही तिसरीच कॅटेगरी आहे म्हणजे कारण ते कॉम्प्युटरमध्ये काहीतरी यू नीड टू फिड समथिंग म्हणून डॉट कॉमा पण आहे असे उद्योग भरपूर आहेत आणि आमचे अशोक पवार जे आहेत त्यांनी कलेक्टरना सांगितलेलं निवडणुकीच्या आधी दहा दिवस की माझ्या मतदारसंघात ना बरीच नावं नोंदवायला चालू आहेत ती बोगस आहेत तर कलेक्टरने कलेक्टरने त्यांना सांगितलं की आता आम्ही काही करू शकत नाही त्याला ऑब्जेक्शन घ्यायला तर ता टाइम पण नाही म्हणजे कंटिन्युअस मतदार यादीमध्ये माणसांची नावं घुसडण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानेच केलेली आहे आता प्रश्न एवढाच आहे एकशे अठ्ठ्याऐंशी मतदान आहे किंवा एकशे चौसष्ट मते एका घरात आहे आता प्रश्न पुढे असा होईल की एकशे चौसष्ट म्हणून माझं मत... आव्हान आहे की आपल्या घरात किती नावं लागलेत हे बघा नाही तर ती माणसं उद्या तुमच्या घराचा क्लेम करायला लागतील की हे आमचं घर आहे म्हणून ही बात है ही अच्छी बात आहे की देवेंद्र फडणवीस भी मान गए की वोटर लिस्ट मे धांधली होती है और यही हम चाहते हैं और हम कहते हैं उनको अगर ये ऑब्जेक्शन होगा तो उन्होंने भी हमारी ये जो प्रयत्न प्रयास जो चालू है उसमें जुड़ जाना चाहिए और इलेक्शन कमीशन को लाइन पे लाने की जरूरत जो है उसमें सहभाग होना चाहिए